दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित आणि एम I am यांच्या आघाडीनं छत्रपती संभाजीनगरमध्ये बाजी मारत imtiaz jaleel यांचा विजय घडवून आणला होता. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत imtiaz jaleel यांना शिवसेना शिंदे गटाच्या संदीपान भुमरेंकडून पराभवाचा सामना करावा लागल्यामुळं ते पुन्हा विधानसभेच्या लढाईसाठी सज्ज झालेत. सध्या त्यांच्यासमोर दोन मतदारसंघांचा पर्याय खुला आहे. हे मतदारसंघ कोणते, तिथली वर्तमान स्थिती काय, पाहूया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात sattawari. काल एम I am पक्षाचे सर्वेसर्वा असदुद्दीन ओवेसींनी आपल्या छत्रपती संभाजीनगर दौऱ्यादरम्यान आगामी विधानसभेसाठी पाच उमेदवारांची घोषणा केली आहे. यात त्यांनी मालेगावातून मुफ्ती इस्माईल यांना पुन्हा संधी दिली आहे. त्यासाठी मुंबई मतदारसंघातून रईस लष्करी यांचं नाव घोषित करण्यात आलंय, तर सोलापुरातून साजिद खान यांना मैदानात उतरवलंय, तर धुळ्यातून फारुख शहाचं नाव घोषित झालंय. या सर्वांमध्ये एम I am पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि माजी खासदार imtiaz jaleel यांचं नावही घोषित करण्यात आलंय. मात्र ते कोणत्या मतदारसंघातून मैदानात असतील यावर पक्षानं अजूनही सस्पेन्स ठेवलाय. मात्र जलील हे छत्रपती संभाजीनगर पूर्व किंवा मध्य विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. यातही ते पूर्व मतदारसंघाची निवड करतील अशी जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. या पाठीमागचं कारण पाहिलं तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून जलील यांना मिळालेलं मताधिक्य होय. या मतदारसंघातून imtiaz jaleel यांना एकूण नव्वद हजार एकशे त्रेचाळीस मतं होती, तर शिंदे गटाच्या संदीपान भुमरेंना त्रेसष्ट हजार दोनशे अठ्ठावीस मतं होती. याशिवाय ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरेंना अडतीस हजार तीनशे पन्नास मतं या मतदारसंघातून मिळाली होती. या तिरंगी लढतीत जलील यांनी बाजी मारत पंचवीस हजार नऊशे पंधरा मतांची आघाडी घेतली. यामुळे हा मतदारसंघ एम I am गटाच्या गोटात दाखल झाला पाहिजे असा मानस त्यांचा असल्याचं सांगितलं जात आहे. त्यासाठी जलील इथून मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तसंच बघायला गेलं तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतही इथं एम I एमचा उमेदवार विजय झाला असता. मात्र समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांमध्ये झालेल्या मतविभागणीत इथं भाजपच्या अतुल सावेंचा विजय झाला. पण यंदा imtiaz jaleel स्वतः इथून मैदानात असले तर मतविभागणीचा धोका कमी होईल. तसंच विद्यमान आमदार अतुल सावेंच्या देखील फुलंब्रीतून लढण्याची चर्चा आहे. आता संभाजीनगर मध्य मतदारसंघातून देखील imtiaz jaleel मैदानात उतरण्याची शक्यता आहे. हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, मात्र त्यांनी दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत जलील यांनी शिवसेनेच्या प्रदीप जयस्वालांचा पराभव करत सेनेच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला होता. त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील हा मतदारसंघ एम I am कडे आला असता. मात्र वंचित आणि राष्ट्रवादीत झालेल्या मतविभागणीत या ठिकाणी प्रदीप जयस्वालांचा विजय होऊ शकला. मात्र वर्तमानातही स्थिती पाहिली तर इथून वंचितचा प्रभाव ओसरल्याचं दिसतंय. शिवाय प्रदीप जयस्वाल यांच्याबद्दल देखील मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी पाहायला मिळते. शिवाय या मतदारसंघात लोकसभेला जलीलांना सव्वीस हजार एकशे सत्त्याण्णव मतांची आघाडी होती. तसंच ठाकरे गट देखील इथून मैदानात असणार आहे.
त्यामुळे इथे दोन्ही शिवसेनेत मतविभागणी होऊन एमआयएमच्या उमेदवाराचा विजय होण्याची दाट शक्यता आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.